Dhas साहेबांनी काय करा तुम्ही, तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये. आता असं मध्ये चमचे बोलल्यावर का कसं न्याय मिळेल आम्हाला? माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार. आमच्या नातेवाईकाच्या घरी असताना ज्या रोजी सोमनाथ सूर्यवंशीचं मयत झालं, एक दोन चार दिवसाकून नातेवाईकाच्या घरी असताना दोन चार दिवसाकून सोमनाथाची मयत झाल्या दोन चार दिवसाकून त्या रोजी रात्री अडीच वाजता Suresh Dhas आले नातेवाईकाच्या घरी मला भेटायला. अडीच वाजता आले, ते बोलले काय झालं नेमकं, कसं झालं, ह्यांना सर्व माहिती होतं. सोमनाथला पोलीस स्टेशनमध्ये मारलं, मर्डर केलं, पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं, ही माहीत असताना ते बोलले. आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले, चुकीचं बोलले, फार चुकीचं बोलले. सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय, हृदयाचा आजार हाय, असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब, असं म्हणून मला म्हणले Suresh Dhas साहेबांनी. आणि परत दोन महिने झाले, म्हणलं असं कसं सुचलं सोमनाथाला मारेकऱ्यांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला त्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा, मोठ्या मनानं आमचं मन छोटं आहे, आम्ही गरीब आहेत, आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत, तर मोठं मन करा आणि माफ करा म्हणतात. आमचं मन बारीक आहे, आम्ही काय कुणाला माफ करत नाही, गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि धस साहेबांनी काय करा तुम्ही, तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार, मला लय फार ही चुकीचं बोलल्यात हे धस साहेब. हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी Suresh Dhas साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग माझं लेकरू मला परत द्या, परत द्या आणि हे करा, तुम्ही बोलणं ही चालू करा, नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या, हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. पर मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला, तोपर्यंत मी गप बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण ही चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझं आज लेकरू गेलं, माझ्या पोटात हेंडगा पडले. कालपासून मला झोप येत नाही, कालपासून मला चैन पडत नाही.
आता लॉंग मार्च परत आलाय, काल कालपासून लॉंग मार्च परत निघालाय, तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का?
मला ही काही माहित नाही, ती का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे. ते लॉंग मार्च मध्ये गेलते त्यांना माहित आहे, त्याच्यातलं मला काहीच माहित नाही.
त्या लॉंग मार्च मध्ये सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी होती. आता लॉंग मार्च परत आलाय, तुम्हाला काय वाटतंय, न्याय न्याय मिळाला का नाही मिळाला?
आता असं मध्ये चमचे बोलल्यावर का कसं न्याय मिळेल आम्हाला? चमचे असं बोलतात ना मध्ये, माफ करा, पोलीस लोकांना सोडून द्या, पाठीशी घालतात. मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू द्या ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये, मग त्यांना करू द्या माफ पोलीस लोकांना, ती मोठ्या मनाचे आहेत, आम्ही छोट्या मनाचे हाव. माझं लेकरू मला पाहिजे वापस.